घरगुती बेस्ट पंचवीस सौंदर्य टिप्स. नंबर एक, चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी मधाचा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. मध हलके गरम करा, जिथे ब्लॅकहेड्स आहेत तिथे लावा. दहा पंधरा मिनिटांनी चेहरा धुवा. चेहरा धुताना मध हलक्या हाताने चोळून काढा. यामुळे तुमचे ब्लॅकहेड्स निघण्यास मदत होते. नंबर दोन, जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील तर कडुलिंबाची पाने आणि तुळशीची पाने, कोरफडीचा गर एकत्र करून बारीक करा आणि ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासानंतर चेहरा थंड पाण्याने धुतल्यास त्वचेच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर तीन, पायांचा थकवा घालवण्यासाठी किंवा टाचा उकललेल्या असतील तर कोमट पाण्यात खडे मीठ आणि लिंबू टाकून त्या पाण्यात दहा ते पंधरा मिनिटे पाय टाकून बसावे आणि टाचा एखाद्या ब्रशने क्लीन करून घ्याव्यात. नंतर झोपताना फूटक्रीम किंवा वॅसलीन असेल तर ती लावावी. यामुळे पाय हे मुलायम बनतात. नंबर चार, चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठी मध आणि कोरफड मिक्स करून चेहऱ्यावर लावा. दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून स्वच्छ करा. हा उपाय आठवड्यातून दोन वेळा करा. यामुळे चेहऱ्यावरील वांग कमी होतात. नंबर पाच, केस गळतीच्या समस्येसाठी मेथी ही अतिशय उपयुक्त आहे. ही मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याची पेस्ट बनवून केसांना लावा. चाळीस मिनिटांनी केस धुवा. महिन्यातून एकदा हा उपाय करावा. याने केस गळणे थांबते, तसेच केसांची वाढ देखील होते आणि केस दाट होऊ लागतात. नंबर सहा, मसूर डाळीच्या पिठामध्ये चंदन पावडर, दही मिक्स करून चेहऱ्याला लावा. यामुळे चेहरा सुंदर दिसण्यास मदत होते. नंबर सात, सिंदूर लावायचे असल्यास लिक्विड लिपस्टिकचा वापर देखील करू शकता. नंबर आठ, चेहरा गोरा करण्यासाठी इन्स्टंट ग्लो आणायचा असेल तर बदाम रात्रभर भिजवून त्याची साल काढून बारीक करा आणि ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. याने चेहऱ्यावर ग्लो येईल आणि चेहऱ्यावरील टॅनिंग देखील कमी होऊ लागेल. नंबर नऊ, उन्हाळ्यामध्ये चेहरा तेलकट होतो, त्यासाठी चेहऱ्यावरचा तेलकटपणा घालवण्यासाठी मुलतानी मातीमध्ये गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा तेलकटपणा निघून जातो आणि चेहरा देखील तजेलदार दिसतो. नंबर दहा, कढीपत्ता केस गळणे थांबवतात. या कढीपत्त्याचे तेल बनवण्यासाठी खोबरेल तेलात कढीपत्ता घालून पाच मिनिटे मंद गॅसवर उकळावे. हे तेल थंड करून केसांना नियमित मसाज करा. यामुळे केस गळणे थांबून केस काळेभोर होतात. नंबर अकरा, खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिक्स करून ओठांवर हलक्या हाताने मसाज करून लावा. यामुळे ओठांवरील डेड स्किन निघून जाते आणि ओठ लगेच गुलाबी दिसू लागतात. नंबर बारा, केसांना हेअर मास्क बनवण्यासाठी ॲलोवेरा जेल, दही, व्हिटॅमिन ई कॅप्सूल घालून फेटून केसांना लावा. यामुळे केस चमकदार आणि शायनी बनतात. असे आठवड्यातून एक वेळा करा. यामुळे केस गळती देखील कमी होते.
नंबर तेरा, केसांना जास्वंदाच्या तेलाने नियमित मालिश केल्याने केस गळण्याची समस्या नाहीशी होते आणि केस अधिक मजबूत होतात. नंबर चौदा, चेहरा उजळण्यासाठी बेसन पिठामध्ये हळद, दही, दूध किंवा गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर लावा. पंधरा ते वीस मिनिट ठेवा. हा उपाय जेंट्स किंवा लेडीज दोन्हीही करू शकता. नंबर पंधरा, लिपस्टिक वापरताना एक्सपायरी डेट बघूनच वापरा, नाहीतर त्याच्या अतिवापराने ओठ काळे पडू लागतात. नंबर सोळा, मानेवरील त्वचा काळवंडलेली असेल तर बटाट्याच्या रसात लिंबू टाकून ही पेस्ट मानेवर लावावी आणि मसाज करावा. हा उपाय नियमित केल्यास मानेवरील त्वचा गोरी होते. तसेच त्यामध्ये कोरफड देखील तुम्ही वापरू शकता. नंबर सतरा, चेहरा टाईट होण्यासाठी बर्फाचा उत्तम उपाय आहे. बर्फाने पाच मिनिटे चेहऱ्यावर मसाज करा. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात आणि चेहरा फ्रेश दिसतो. नंबर अठरा, पिकलेली केळी किंवा पपई कुस्करून त्यात चार ते पाच थेंब गुलाब पाणी घालून हे मिश्रण चेहऱ्यावर लावा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा धुवा. यामुळे घरच्या घरी फ्रूट मसाज छान होतो. नंबर एकोणीस, केसांच्या वाढीसाठी आहारात कडधान्याचा समावेश करावा. यामध्ये जास्त प्रमाणात प्रथिने असतात, ज्यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते. नंबर वीस, दररोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून झोपावे, कारण दिवसभराची चेहऱ्यावर धूळ साचलेली असते आणि जर मेकअप केलेला असेल तर तो देखील क्लीन करून झोपावे. यामुळे पिंपल्स किंवा चेहऱ्याच्या इतर समस्या होणार नाही. नंबर एकवीस, दुधामध्ये अशी गुणकारी तत्वे असतात जे त्वचेसाठी खूप महत्त्वाचे असतात. दुधामध्ये कापूस बुडवून चेहरा याने स्वच्छ करा. हे दूध चेहऱ्याचे क्लिन्झिंग छान प्रकारे करते आणि चेहरा स्वच्छ होतो. नंबर बावीस, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला पुदिना किंवा ग्रीन टी घालून वाफ घ्यावी. याने पोर्स ओपन होतात, त्यामुळे त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. नंबर तेवीस, केसांच्या स्टायलिंग उपचारामुळे केस खराब होतात आणि कोरडे होतात, म्हणून कोरड्या केसांची समस्या असल्यास ऑलिव्ह ऑइल वापरू शकता. ऑलिव्ह ऑइल थोडेसे कोमट करून केसांची मालिश करा आणि एक तासांनी केस धुवा. यामुळे केसांचा कोरडेपणा दूर होईल. नंबर चोवीस, केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे फळ खूप फायदेशीर आहे. याचे नियमितपणे सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते. नंबर पंचवीस, दररोज मनुके भिजून त्याचे पाणी पिल्याने चेहऱ्यावरील मुरूम नाहीसे होतात आणि रक्त देखील शुद्ध होते. या महत्त्वाच्या beauty tips तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.